सन्माननीय कैलास भाऊ खंदारे, मी आपणास विनंती करतो की आपण कृपया आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावं.
शिवलहू फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ, एल्या मांग, सकीरा मांग, सोमनाथ भाऊ, संजयजी ताकतोडे, अंकुश खंदारे, सर्व ज्ञात अज्ञात ज्या ज्या क्रांतिकारकाने मांगासाठी योगदान दिलं त्या सर्वांच्या विचारांना स्मृतींना या ठिकाणी त्रिवार या विचारपीठाच्या वतीनं, महाराष्ट्र राज्य लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं त्रिवार वंदन. लहू श्री विष्णुभाऊ कसबे साहेब, विचारपीठा विराजमान आदरणीय महाराष्ट्र राज्याचे युवा प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय रोहित भाऊ, आदरणीय आमचे सहकारी राजेशजी नेमाडे, राज्याचे आमचे सहकारी आणि कोषाध्यक्ष आदरणीय नंदुभाऊ बनसोडेजी, या जिल्ह्याचे सन्माननीय भूमिपुत्र आणि आमच्या राज्याचे सहकारी जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष आदरणीय सुनील भाऊजी शिंदे, आदरणीय किरण भाऊजी उमप, आदरणीय उत्तमरावजी रोकडे, आदरणीय पवारजी, आदरणीय राजारामजी काळे, आदरणीय रणदिवेजी, आदरणीय शिरसाटजी, आदरणीय नामदेवरावजी चांदणे, आदरणीय ज्ञानेश्वरजी जगधने, ज्यांच्या सत्कार मूर्तीसाठी हा कार्यक्रम आयोजित केला, आदरणीय भाऊ सोबत ज्यांना हे भाग्य लाभलं असे लोणार सरोवरवरून आलेले आदरणीय अनिलजी कांबळे, त्याचबरोबर परांड्यावर आलेले अमितजी जाधव, आदरणीय एकनाथजी साबळे, आमची चिमुकली लहू कन्या नवनाथदादांची सुकन्या, आदरणीय या महाराष्ट्रामध्ये महिलांच्या चळवळीमध्ये एक चैतन्य जिच्या रील तयार केलं अशी आदरणीय आमची चिमुकली चिऊताई, आदरणीय प्रियंका, त्याचबरोबर या गौरव सोहळ्यासाठी जे निमंत्रित होते परंतु ज्यांना उपस्थित राहता आलं नाही असे अनिकेतजी हजारे, कुणालजी क्षीरसागर, आदरणीय अरविंदजी वायदंडे, आदरणीय भगतजी, आदरणीय ऋषी, त्याचबरोबर आमचे आपल्या सर्वांचे युवा लाडके नेते आदरणीय आशिष भाऊ, त्याचबरोबर मुकेश खरात, आणि मला वाटतं की अजून बरीच नावं आहेत तर सगळ्यांची नावं घेत राहिलो तर पुन्हा पंचायत व्हायची. या ठिकाणी मला वाटतं की आमच्या शेंडगे परिवारापासून तर बनसाने कंपनीपर्यंत सगळी मंडळी, मला सगळ्यांची नावं संतोष उमप पासून तर सगळ्यांची नावं माहीत आहे, पण वेळेअभावी मला या ठिकाणी नावाचा उल्लेख करता येत नाही. अत्यंत सुंदर सुरेख या द्रष्टा कार्यक्रमाचा पहिला चौकार, पहिला षटकार मारण्याचं भाग्य ज्यांनी या महाराष्ट्रातून या लहुजी शक्ती सेना परिवाराकडून मिळवलं, या कार्यक्रमाचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या आयोजनामध्ये ज्यांचं मोलाचं सहकार्य आहे असे सर्व ज्ञात अज्ञात लहुजी शक्ती सेना परिवाराचे नेते, लहू सैनिक, समाज बांधव मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी श्रोते म्हणून ज्यांनी योगदान उपस्थिती दाखवले ते सर्व, त्याचबरोबर या जिल्ह्यातले नामदेवरावजी चांदे, चांदे साहेबापासून साहेबरावजी पर्यंत नवनाथ भाऊंनी, आमच्या पाटोळे दादांनी जे मनोगत व्यक्त केलं, या ठिकाणी मला एकाच वाक्यामध्ये माझा भाषण या ठिकाणी अध्यक्ष थांबवणार आहे. दोन भाषणामध्ये या ठिकाणी साहेबरावजीच्या आणि नवनाथ भाऊंच्या शब्दामध्ये लोखंडाचा, लोहचुंबकाचा उल्लेख झाला. मला वाटतं की तुमचा तो शब्दप्रयोग खरा आहे, पण त्याच्याही पुढे जाऊन या मांगाच्या आयुष्यात परीश नावाचा विष्णुभाऊ सारखा एक परीश आहे आणि त्याच्यामुळं अनेक लोखंडाचं सोनं होण्याचा प्रसंग या गेल्या आंदोलनानं मांगाच्या आयुष्यात दिलेला आहे. त्या सोनेरी क्षणाचे साक्षीदार आपण झालात, पण भविष्याच्या चळवळीचे आपण पुन्हा एकदा नव्या दमानं आदरणीय विष्णुभाऊ हे नाव नाही, आदरणीय विष्णुभाऊ हे वादळ आहे, आदरणीय विष्णुभाऊ हा विचार आहे, आदरणीय विष्णुभाऊ हा त्याग आहे, आदरणीय विष्णुभाऊ हे आपल्या सर्वांची प्रेरणा आहे. म्हणून नाव, पद, संघटना, नेतेगिरी, फोटो या सगळ्यांच्या वर ज्याची उंची आहे, या समाजाची उंची वाढवण्यासाठी अनेकांच्या भाषणामध्ये उल्लेख झाला की विष्णुभाऊंचे हात बळकट करण्यासाठी, मात्र ते वाक्य आम्ही निवांतपणे, निश्चितपणे आदरयुक्त स्वीकारून बाजूला ठेवतोय, कारण विष्णुभाऊंचे हात मजबूत करण्यासाठी ही संघटना काम करायला लागलेली नाही, एक बॅनर उंच करण्यासाठी ही संघटना पुढे आलेली नाही. तर निश्चितपणाने ज्या समाजामध्ये माझा जन्म झाला त्या समाजाला मोठं करण्यासाठी, त्या समाजातल्या उणीवा दूर करण्यासाठी, त्या समाजाला दखलपात्र करण्यासाठी ज्या सगळ्या मंडळींनी अहोरात्र कष्ट केलेले आहेत त्या सर्वांचे आभार मानण्यासाठी हा या ठिकाणी विष्णुभाऊंच्या रूपानं हा सोहळा जरी या ठिकाणी संपन्न होत असला तरी मी या ठिकाणी एक लहुजी शक्ती सेनेचा घटक म्हणून अधिकृतपणानं जाहीर करेल की सन्माननीय लहुश्री विष्णुभाऊ गजबे साहेब आणि त्यांच्या सर्व चालणाऱ्या पदयात्रेकरूंचा हा निश्चित गौरव आहे, पण तो व्यक्तीपेक्षा हा गौरव या महाराष्ट्रातल्या तमाम चळवळीला वाहणाऱ्या समाज बांधवांचा आहे. मग मोबाईलवरून ती चळवळ हाताळणार असेल किंबहुना पत्रकार असेल, एक शब्द बोलणारा असेल, एक रुपया देणारा असेल, एक पाऊल समाजासाठी चालणार असेल, त्या महाराष्ट्रातला नव्हे तर आपल्या डोळ्याच्या देखत या राज्यातलाच नव्हे तर या देशातल्या जवळजवळ 32 राज्यामध्ये मोठ्या संख्येने चांगल्या संख्येने असलेल्या समाजाला आपल्या डोळ्या देखत एक संघ चळवळ पाहण्याचं काम हे आपण नागपूरला जो पिवळा जनसागर बघितला, जे वादळ बघितलं, जो झंझावात बघितला, तो येणाऱ्या कालावधीमध्ये हा दिल्लीमध्ये कसा उभा राहता येईल हा खुणगाट बांधण्याचा संकल्प आणि निर्धार याच ठिकाणी याच्यासाठी करायचा आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच ठिकाणी साठे वस्तीच्या साठेमंडीच्या निमंत्रणाला मान देऊन आमच्या लक्ष्मी मंदिरामध्ये येऊन शिका, संघटित आणि संघर्ष करा हा नारा या ठिकाणी दिला होता. त्याचबरोबर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो विद्रोहाचा धर्मद्रोह धर्मसंकल्पनेचा जो धागा पकडलेला आहे ते तुमच्या आमच्या रक्ताच्या आज प्रियंकाच्या निमित्तानं मला सांगितलं पाहिजे. आम्ही त्यांची वारसदार आहोत की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबासाहेबांनी धर्मांतराची गोष्ट एवढ्याला 35 ला केली, 56 ला धर्मांतर केलं, पण बाबासाहेबांच्या 1, 10, 5, 50 वर्ष अगोदर नाही तर तब्बल 101 वर्ष 1854 ला याच नगरमधून जगावर ज्यांचं राज्य होतं त्या राजसत्तेला इंग्रजांना आमचा धर्म कोणता ही सिंहगर्जना याच ज्ञानोदयाच्या माध्यमातून या ठिकाणी केली होती. याच नगरातून निश्चितपणानं दिल्लीला हादरा देण्याचं काम, दिल्लीला माग्याकडे झुकवण्याचं काम आपल्याला निश्चितपणाने करायचं आहे. त्याची खुणगाट निश्चितपणाने आपण सगळे जर आदरणीय जगताप सर आपण सगळे जर करूया. या लहुजी शक्ती सेना परिवारामध्ये जे ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळीचा आज आगमन झालं, ज्यांचा आज प्रवेश झाला, मला नावानिशी आज त्यांचा उल्लेख या ठिकाणी करणं गरजेचं होतं, पण वेळेअभावी ते काम सुद्धा या ठिकाणी राहिलेलं आहे. अनेक मंडळी या आयोजनामध्ये किरण भाऊ, सुनील भाऊ, उत्तम दादा, ज्ञानेश्वर भाऊ, शेंडगे भाऊ या सर्वांबरोबर ज्यांनी योगदान दिलेलं आहे त्या सर्वांच्याच नावाबरोबर काही मंडळीची नावं माझ्याकडून घेण्याचं राहिलेलं आहे. मात्र मी मोठ्या अंतःकरणानं आपल्या सर्वांचं ऋण आमच्या हृदयाच्या कप्प्यामध्ये घेऊन या महाराष्ट्रामध्ये लहुजी शक्ती सेनेचं वादळ पुनश्च नवा दमानं एक आगळ्या वेगळ्या आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी कसं वाटचाल करेल याचा संकल्प आपण मनामध्ये खुणगाट बांधून या ठिकाणी करूया. पुनश्च या यस ग्रँड हॉटेल मधून मांगाच्या चळवळीला या 2024च्या सुरुवातीलाच आपण या गौरव सोहळ्याच्या निमित्तानं, सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं चळवळीला यश लाभावं अशा पद्धतीची संकल्पना, अशा पद्धतीच्या शुभेच्छा महाराष्ट्र राज्य लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं सर्वांना प्रदान करतोय. आणि माझं अध्यक्षीय भाषण सर्वांचं या ठिकाणी कौतुक, धन्यवाद आणि आभार सुद्धा व्यक्त करून थांबतो. सर्वांना क्रांतिकारी सम्राट जय लहुजी.
सुनील भाऊ कडे.
सुनील.